राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
काश्मीर येथील पहलगाम या पर्यटन स्थळावर निष्पाप अठ्ठावीस भारतीयांची हत्या करणाऱ्या पाक पुरस्कृत अतिरेकी टोळ्या आणि त्यांच्या नऊ अड्ड्यांवर अचूक आणि भेदक हल्ला करणाऱ्या भारतीय लष्कराचे अभिनंदन करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांनी जाहीर केलेल्या भारत जिंदाबाद यात्रेचा समारोप आज कोल्हापूर येथे संपन्न झाला. दसरा चौक येथून छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करून रॅलीला सुरुवात झाली. सी पी आर चौक, गंगाराम कांबळे स्मारक, महानगरपालिका, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून भवानी मार मंडप मार्गे ऐतिहासिक बिंदू चौकात भारत जिंदाबाद यात्रेचा समारोप करण्यात आला. क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच क्रांतीस्तंभाला अभिवादन करून समारोप सभेला सुरुवात झाली. स्वागत आणि प्रास्ताविक निमंत्रक तसेच या रॅलीचे संयोजक रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सचिव सतीश माळगे यांनी केले. सभेला मार्गदर्शन करताना रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी म्हटलं आहे की भारत देशावर वारंवार होणाऱ्या अतिरेकी हल्ले पाकिस्तान लष्कर पुरस्कृत आहेत. या अतिरेक्यांचा उपद्रव जगाची शांती बिघडवणारा आहे. या अतिरेक्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय लष्कराने अत्यंत कौतुकास्पद आणि प्रत्येक भारतीयांना अभिमान वाटावा अशी कामगिरी केली. संपूर्ण लष्कराचा या शौर्याला ताकद देणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्य सचिव बी के कांबळे म्हणाले की रिपब्लिकन पक्षाने नेहमीच राष्ट्रीय हिताची आणि अभिमानाची कामे केली आहेत. देशाच्या लष्कराने केलेल्या कामगिरीला अभिनंदन करून कौतुक करण्यासाठी केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी जाहीर केलेली भारत जिंदाबाद यात्रा आज कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौकात यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आणि यावेळी जिल्हा उपाध्यक्ष संजय जिरगे, कबीर नाईक नवरे, चरणदास कांबळे, किरण नामे, नामदेव कांबळे, कुंडलिक कांबळे, सलमान मौलवी यांची भाषणे झाली. जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले यांनी या समारोप सभेचे आभार मानले. यावेळी होलार आघाडीचे लक्ष्मण पारसे, श्याम लाखे, ज्येष्ठ नेते राजू भडांगे, दिलीप कोथळीकर, सुरेश शिरोलीकर, सरदार कांबळे शाहूवाडीकर, सुनील कांबळे, सुहास सुप्रीकर, शिरीष थोरात, खंडेराव कुरणे, रोहित कांबळे, तुषार नाईक नवरे, राहुल गलगले, गणेश भोसले, सागर भोसले, आकाश पवार, बाबासाहेब कांबळे, संदीप कांबळे, सुरेश तामगावकर, अमोल गवळी, संदीप कांबळे, अनिल नलावडे, सुरेश तामगावकर, रवी शिवशरण, रुपेश आठवले, सरदार आमशेकर यांच्यासह चारशे ते पाचशे रिपब्लिकन सैनिक या समारोप रॅलीमध्ये सहभागी झाले होते. नाद नाही करायचा भारताचा या घोषणांनी तसेच पोक भारताच्या ताब्यात घ्यावा, भारत जिंदाबाद, भारतीय सैन्य दलाचा विजय असो, रिपब्लिकन पार्टी याचा विजय असो, आठवले साहेब आगे बढो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
हॅलो.
सर्व महापुरुषांना प्रथमतः या ठिकाणी मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी कोल्हापूर, ऐतिहासिक कोल्हापूरमध्ये, शाहूनगरीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांच्या वतीने या ठिकाणी जे पहलगाम हल्ल्यामध्ये आपले अठ्ठावीस भारतीय जे दहशतवाद्यांच्याकडून मारले गेले आणि याच्यामध्ये मला वाटते माननीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी आदेश केला की या ठिकाणी पाकिस्तानच्या जे काय दहशतवादी अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केले पाहिजेत आणि म्हणून त्यांनी जवळजवळ मला वाटतं नऊ दहशतवादी अड्डे या ठिकाणी भारतीय सैन्याकडून उद्ध्वस्त केले, हॅलो उद्ध्वस्त झाले. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो विजय आहे तो भारतीय सैन्याने मिळवला आणि म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण भारत देशामध्ये सर्व विविध पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर सक्सेस झाले. म्हणून या ठिकाणी या ज्या रॅली आहेत, ज्या या यात्रा आहेत, विजयी यात्रा आहेत या ठिकाणी ज्या सुरू आहेत, म्हणूनच नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी अठ्ठावीस मे ते या ठिकाणी सहा जून पर्यंत या ठिकाणी भारत यात्रा समा भारत यात्रा या ठिकाणी काढून, भारत जिंदाबाद यात्रा काढून ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालेलं आहे. याचं समर्थन, भारतीय सैनिकांचं समर्थन करण्यासाठी, या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी, भारतीय सैन्यांना पाठिंबा देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने आम्ही ही जी रॅली आयोजित केलेली आहे, जी भारत जिंदाबाद यात्रा, याचा समारोप या ठिकाणी आपण पाच तारखेला म्हणजे आज दसरा चौकामध्ये, ऐतिहासिक दसरा चौकामध्ये आपण या ठिकाणी समारोप करत आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सहसचिव बीके साहेब, या ठिकाणी प्राध्यापक शाजी कांबळे सर जे संघटन महाराष्ट्र राज्य सचिव आहेत आणि या ठिकाणी आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष दीपक भोसले साहेब आहेत, या ठिकाणी संजय जिरगे साहेब जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजय जिरगे सर आहेत, तसेच या ठिकाणी डेपुडे आहेत, डेपुडे आपले दिलीप कोटरीकर, या ठिकाणी सरदार कांबळे, किरण मामे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते कुंडलिक कांबळे तालुका अध्यक्ष राधानगरीचे, तसेच नामदेव कांबळे या ठिकाणी राधानगरीचे धुरंगरचे तालुकाध्यक्ष नामदेव कांबळे, सलमान मौलवी आणि या ठिकाणी सर्वच मला वाटते तामगावरून आलेले आहेत, कुसगावरून आलेले आहेत, चरण चरणदास कांबळे, या चरणदास कांबळे, सुहास कोपरीकर या ठिकाणी सर्वच भीमसैनिक आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले.
त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांचं मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी लक्ष्मण पारसे यांना हे सुद्धा इचलकरंजीमध्ये उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी भडंगे, राजू भडंगे हे मोठे हे सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आमचे मित्र कबीर नाईक नवरे हे सुद्धा या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मी स्वागत करतो. महिलाही या या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. नांद्रेकर, कुमटेकर मॅडम या सुद्धा आपल्या या रॅलीमध्ये.